ग्राहक पंचायत महाराष्ट्रची सिंदेवाही शाखा स्थापन. दिनांक 1 जून 2025 रोज रविवारला सार्वजनिक बांधकाम विभाग, विश्राम गृह, सिंदेवाही येथे ग्राहक पंचायत महाराष्ट्र यांच्या वतीने आयोजित सभेत श्री परशुरामजी तुंडुलवार यांच्या अध्यक्षतेखाली ग्राहक पंचायत महाराष्ट्र सिंदेवाही तालुका शाखा स्थापन करण्यात आली व खालील कार्यकारिणी गठीत करण्यात आली. सभेच्या सुरुवातीला ग्राहक पंचायत महाराष्ट्रचे संस्थापक स्वर्गीय बिंदू माधव जोशी व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून सभेची सुरुवात झाली व ग्राहक केंद्रबिंदू मानून कार्य करणाऱ्या ग्राहक पंचायत महाराष्ट्र तालुका सिंदेवाही शाखा खालीलप्रमाणे स्थापन करण्यात आले. अध्यक्ष प्रशांत देवकुमार गेडाम निवड करण्यात आली, तर उपाध्यक्ष श्रीकांत केशव हेडावू, संघटक अमान आफताब कुरेशी, सहसंघटक तेजेंद्र रामदास नागदेवते, सचिव आक्रोश वामन खोबरागडे, सहसचिव अमोल निनावे, कोषाध्यक्ष शरद वसंत नैताम, सदस्य प्रतीक रमेश ठेमस्कर, प्रवीण नागदेवते याची निवड करण्यात आली. सभेला विशेष उपस्थिती म्हणून जिल्हा संघटक देविदास नंदनवार, जिल्हा उपाध्यक्ष अरुण जमदाडे, जिल्हा सल्लागार सुनील पाचखेडे, सर्व चंद्रपूर तालुका उपाध्यक्ष दिलीप गड्डमवार प्रामुख्याने उपस्थित होते. सभेचे प्रास्ताविक अमोल निनावे यांनी केले, तर सभेच्या शेवटी आभार प्रदर्शन सचिव आक्रोश खोबरागडे यांनी केले. नवनिर्वाचित सिंदेवाही टीम यांचे अभिनंदन करण्यात येऊन पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24 aapki awaz.